हिंदू धर्माने लग्न झालं पण आत्महत्याग्रस्त मुलीला ख्रिश्चन धर्माचे अनुकरण करण्यासाठी छळ आत्महत्याग्रस्त मुलीचे सासू सासरे हिंदू असून ख्रिश्चन धर्माचे करत होते अनुकरण हिंदू धर्मात लग्न होऊनही आपण धनगर समाजात असूनही ऋतुजाचे सासूसासरे ख्रिश्चन समाजाचे अनुकरण करत होते ऋतुजा यांच्या कुटुंबाची फसवणूक करून लग्नानंतर काही महिन्यातच ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी व अनुकरण करण्यासाठी त्रास दिल्याने सात महिन्याच्या गर्भवती महिलेने गळपास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार सांगलीमध्ये घडला आहे विशेष म्हणजे हे ठरवून केलेलं लग्न होतं केवळ धर्मांतरासाठी सुरू असलेल्या छायाला कंटाळून ऋतुजा राजने राजगेहीने पाऊल उचललेलं आहे या आत्महत्या प्रकरणी पती सासू व सासऱ्यासह विरोधात कुपवाड यमाडीशी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून तिघांनाही अटक करण्यात आली आहे सांगलीच्या यशवंतनगर परिसरामध्ये राहणारे ऋतुजा राजगे विवाहित महिलेने आपल्या घात्या घरी गळपास घेऊन आत्महत्या के केली आहे धक्कादायक बाब म्हणजे ऋतुजा ही सात महिन्याची गर्भवती होती मै ऋतुजाचा विवाह दोन हजार एकवीसमध्ये सुकुमार राजगे यांच्याबरोबर झाला होता लग्नानंतर अवघ्या चार वर्षांनी ऋतुजाने आपले आयुष्य संपवले आहे कुपवाड एम आय डी सी पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटले यांनी मुलीच्या आत्महत्येबाबत पती सुकुमार राजगे सुनील राजगे आणि सासू अलका राजगे विरोधात गुन्हा दाखल केला आहे फिर्यादी चंद्रकांत पाटील म्हटले आहेत मुलगी ऋतुजा हिचं लग्न सुकुमार राजगे यांच्याबरोबर हिंदू रीतूप्रमाणे लावून देण्यात आलं होतं मुलगा हा मर्चंट नेवीत नोकरला आहे त्यावेळी राजगे यांनी आपण धनगर जातीचे असल्याचं सांगितलं होतं त्यामुळे आम्ही देखील धनगर असल्याने मुलीचा विवाह राजगे यांच्याबरोबर केला होता लग्नानंतर मुलगी ऋतुजा हीने आम्हाला सांगितले राजगे कुटुंब किचन समाजाला मानणारे आहे सासू सासऱ्यांनी पती यांच्याकडून आपल्याला ख्रिश्चन धर्मानुसार वागण्यासाठी जबरदस्ती करण्यात येत आहे त्यांच्याकडून देखील दे वारंवार सांगण्यात दे येत आहे इतकंच नव्हे तर ख्रिश्चन धर्माचे एक पादरे देखील ख्रिश्चन धर्मांतर करण्यासाठी माझ्यावर दबाव आणत आहेत सुरुवातीला मुलगी सासू सासऱ्यांच्या इच्छे खातीर ख्रिश्चन समाजाच्या असणाऱ्या राम मंदिर येथील चर्च व इतर धार्मिक कार्याला उपस्थित राहत होती मात्र त्यानंतर खिच्चन धर्म स्वीकारण्यासाठी सासू सासऱ्याकडून दबाव सुरू होता चर्चेच्या एका फादरांनी दबाव वारंवार तिच्यावर दबाव टाकला होता मात्र ते धर्म स्वीकारणार नसल्याचे सांगितलं होतं पण त्यांच्याकडून दबाव सुरूच होता आणि या छायाला कंटाळून तिनं शेवटी सहा जून रोजी गळपास घेऊन के आत्महत्या केली आहे आत्महत्या करताना ती सात महिन्याची गर्भवती देखील होती आमच्या मुलीवर अन्याय झाला आहे आम्हाला न्याय मिळायला पाहिजे अशी मागणी रुतेचे वडील चंद्रकांत पाटलांनी केली आहे